दहावीची अपूर्व तयारी, अकंसात म्हणजे पूर्वतयारी, अपूर्व तयारी दोन्ही. रव्या रानडेच्या घरचं बोलवणं असं आवेळी आलेले पाहून मी आणि माझी सुविद्य पत्नी आश्चर्यचकित झालो. कमाल आहे, त्यांची मुलगी मानसी यंदा दहावीला आहे. ती नववीला गेल्यापासूनच पाहुण्यांना दारं बंद केलेली आहेत आणि आता तिची परीक्षा जवळ आलेली असताना मी म्हणालो, जवळ? अहो 11 मार्च पासून सुरू होते परीक्षा तिची. बायको म्हणाली, 10 दिवसावर आली परीक्षा. त्यांनी आपल्याला का बरं बोलवलं असेल घरी? मी साशंक मनानं विचारलं. आता मला तरी काय ठाऊक, पण आपण नुसतं भोज्याला शिवून येऊया. तुम्ही नेहमीसारखी गप्पांची बैठक जमवू नका. ती रश्मी आहे मुलखाची फटकळ, ती तुम्हाला थेट बाहेरचा रस्ता दाखवेल जास्त वेळ गप्पा मारल्या तर. बायकोनी अशी भीती घातल्यामुळे मी निघतानाच थोडासा नर्वस झालो होतो. रव्या आणि रश्मी तसे खास पुणेरी वृत्तीचे असले तरी रव्या मात्र गप्पांना एकदम मस्त माणूस. त्याच्या अशा दिलखुलास स्वभावामुळे तो बायकोचा माहेरचा नातेवाईक आहे हे सुद्धा कधी कधी विसरायला होतं. अर्थात हे माझी पत्नी मला कधीच विसरू देत नाही, तो भाग वेगळा. आम्ही साशंक मनानं आणि धडधडत्या अंतःकरणानं रानड्यांच्या बंगल्याच्या प्रवेशद्वारापाशी येऊन थडकलो. तर तिथं आमच्या स्वागतासाठी चक्क बँड वाजत होता. बँडवाले क्या करू हाय कुछ कुछ होता है असं मोठ्या आवाजात ते वाजवत होते. मी पुन्हा एकदा बंगला रव्या रानडेचाच आहे ना याची खात्री करून घेतली. मानसी ही बोर्डात हमखास येऊ शकेल या जातीची मुलगी. तिचा थोरला भाऊ राजू हा केवळ 1.5 मार्क कमी पडल्यानं बोर्डात येता येता राहिला होता. तो अनुभव ध्यानात घेऊन मानसीबाबत रानडे मंडळी दक्षता घेत होते. त्यांचा बंगला तसा मॉडर्न कॉलनीतल्या शांत भागात होता. बंगल्याच्या आजूबाजूला चक्क झाडीबिडी. बंगला आतल्या बाजूला असल्यानं वाहतुकीचे आवाज शून्य. अभ्यासात अडथळा आलाच तर तो पक्ष्यांच्या किलबिलीचाच काय तो येणार. एरवी कुठल्याही घरात टीव्हीची जागा असते, पण मानसी नववीला गेल्यापासून त्यांनी त्यांचा टीव्ही माळ्यावर टाकून दिला होता. रव्याची आई त्यावेळी कळवळून रश्मीला विनंती करत होती, अगं त्या सचिनचं लग्न दामिनीशी होतंय का जुईशी तेवढं तरी पाहू दे, मग तुम्ही खुशाल माळ्यावर टीव्ही टाका. पण रश्मीनं सासूबाईंना निक्षून सांगितलं की नो नो म्हणजे नो. तर अशा हुशार स्कॉलर आणि मुख्य म्हणजे दहावी दक्ष बंगल्याच्या फाटकापाशी बँड ठणाणा करताना पाहून आम्हाला आश्चर्याचा धक्काच बसला.
आपण आहेर आणायला पाहिजे होता, निदान फुलांचा गुच्छ तरी. म्हातारीची 61 असणार बहुधा, मी जोरात ओरडून म्हणालो. अहो, रश्मीच्या सासूबाई 81 वर्षाच्या आहेत आता, आणि सासूचा हौसेनी करण्या इतकं रश्मीचं आणि त्यांचं शक्य नाही, बायकोनं ओरडून खुलासा केला. आम्ही आत गेलो. रव्या आणि रश्मी यांनी आमचं तोंड भरून स्वागत केलं. आता बाकी कुणीही पाहुणे नव्हते. आत बाकी कुणीही पाहुणे नव्हते, म्हणजे बँड फक्त आम्हा दोघांच्याच स्वागतासाठी होता. तर आज आपल्या लग्नाचा वाढदिवस तर नाही ना, मी बायकोच्या कानात कुजबुजलो. ते बँडच्या आवाजात तिला ऐकूच गेलं नाही. बँड कशासाठी, मी रव्याला खुणेनं ओरडून विचारलं. तो त्यांनी मला खुणेनी बँड थांबल्यावर सांगतो असं सांगितलं. पण बँड काही थांबायला तयार नव्हता. विविध गाण्यांची नुसती मेजवानी चालू होती. चल छैया छैया सुरू झाल्यावर मी न राहून रश्मीला ओरडून म्हणालो, आपण जीवन घ्यायचं का बर का? यावर रश्मी आत जाऊन गारढोण उपीटाच्या बशा घेऊन आली. उन्हाळ्यात भूक फारशी लागत नाही म्हणून वन डिश मीलचा बेत केलाय आज, असं ती ओरडून म्हणाली. ओरडावं तर लागतच होतं. माझ्या पोटात भुकेनं कावळे ओरडत होते, पण बँडच्या कर्कश आवाजात रश्मीच्या कानावर त्या कावळ्यांचं ओरडणंही ऐकू गेलं नसावं. अखेर 2.5 तासानंतर बँड शांत झाला आणि विजयी मुद्रेनं मानसी बाहेर आली. बँड कशासाठी आज, मी विचारलं. ते म्हणाले, आमच्या मानसीसाठी. तिच्यासाठी? तिचा काय वाढदिवस वगैरे आहे का, बायकोने विचारलं. छे छे, रश्मी म्हणाली. मग तिचा अभ्यास? तिचा अभ्यास तर 9वी नंतरच्या मे महिन्यातच पूर्ण झालेला आहे. आता ती फक्त पेपर सोडवण्याची प्रॅक्टिस करते. हा बँड सुद्धा तिच्या पेपर सोडवण्याचाच एक भाग आहे, रश्मी म्हणाली. म्हणजे? मी आश्चर्याने विचारलं. म्हणजे असं की गेल्या वेळी आमच्या राजूचा बोर्डातला नंबर अक्षरशः 1.5 मार्कानं हुकला. का हुकला? तर त्याच्या परीक्षेचा नंबर ज्या शाळेत आला होता त्या शाळेसमोर एक मंगल कार्यालय होतं आणि तिथं जोरजोरात बँड वाजत असल्यानं त्याचं लक्ष पेपर सोडवण्यात लागेना. त्याचं चित्त विचलित झाल्यानंच त्याचा बोर्डातला नंबर गेला. हे मानसीच्या बाबतीत घडू नये म्हणून आम्ही आठवडाभर मुद्दाम बँड लावून तिला पेपर लिहिण्याची प्रॅक्टिस देतोय. रश्मीनं बँडचा खुलासा केला. रव्या म्हणाला, अरे बाबा, परीक्षेचा नंबर कुठं येईल काही सांगता येत नाही. खाली मंगल कार्यालय असू शकतं किंवा भजी तळण्याचा घमघमाट नाकापर्यंत आणून सोडणारं एखादं राम भरोसे हॉटेल सुद्धा असतं. मध्यंतरी अशा वासाची पेपर लिहिताना मानसीला सवय व्हावी म्हणून रश्मी बरोबर 2.5 तास भजी तळत बसायची.
अरे वा, मग बरीच भजी तळून होत असतील त्या काळात, मी म्हणालो. हो ना, आणि असंही आठवडाभर रोज करत होती, रव्या कौतुकाने म्हणाला. मग आम्हाला त्याच काळात का नाही बोलवलं? गरम गरम भजी तरी खायला मिळाली असती. मी धर्मपत्नीच्या वटारल्या डोळ्यांकडे दुर्लक्ष करून काहीसं गमतीनं म्हणालो. त्या दोघांनीही मी हा विनोदच केला असं समजून त्यावर मनमुराद हसून घेतलं. त्याचं काय आहे, कुठं परीक्षेचा नंबर येईल, तिथं कशी परिस्थिती असेल काही सांगता येत नाही. आणि कुठल्याही कसल्याही वातावरणात पेपर लिहिण्याची तयारी व्हायला हवी, रव्या म्हणाला. काही वेळा वीज जाते, पंखा बंद होतो, अशा वेळी तुम्ही काय करणार? म्हणून आम्ही मानसीला मुद्दाम पंखा बंद करून आणि गरम कपडे चढून घाम गाळत गाळत पेपर लिहिण्याची प्रॅक्टिस करायला लावलेली आहे. परीक्षागृहातला बाक काही वेळा मोडका असू शकतो, म्हणून मग घरच्या खुर्चीचा पाय थोडा कापून डगडगत्या खुर्चीवर तिला बसून आम्ही आठवडाभर पेपर सोडायला लावले. वा, माझी पत्नी कौतुकानं म्हणाली. हे तर काहीच नाही, काही वेळा परीक्षागृहात अंधार असतो, पण तशा अंधारातही पेपर लिहिण्याची सवय व्हावी म्हणून आम्ही तिला अंधारात पेपर लिहिण्याची प्रॅक्टिस दिलेली आहे. काही वेळा अंधाराचा फायदा घेऊन डास उघड्या पायांना चावतात. अशा वेळी फक्त पहिल्या अर्ध्या मिनिटात उघड्या पायांना ओडोमास लावून त्या वासात पेपर लिहिण्याची आमच्या मानसीनं आठवडाभर प्रॅक्टिस केलेली आहे, रश्मी म्हणाली. आणि गोंगाटाचं काय, तुमचा भाग तर हा शांत आहे, मी विचारलं. गोंगाटाचं एवढं विशेष काही नाही, तुम्हाला गंमत सांगते, रश्मी म्हणाली. आमच्या राजूच्या गणिताच्या पेपराला त्याच्या मागल्या मुलाला नेमका खोकला झाला होता. तो एवढ्या जोरजोरात खोकत होता की ज्याचं नाव ते. त्यानं सांगितलेली ही परिस्थिती मानसीच्याही वेळी उद्भवू शकते. ते ध्यानात ठेवून आम्ही आमचे खोकण्याचे आणि शिंकण्याचे आवाज टेप करून ठेवले आणि नंतर तो टेप मागे लावून त्या पार्श्वभूमीवर मानसीला पेपर लिहायला लावला. कधी कधी खिडकीतून उन्हाची तिरीप येते, अशा वेळी डोकं न दुखता पेपर लिहिता आला पाहिजे. तीही प्रॅक्टिस आम्ही मानसीला दिली, रव्या म्हणाला. ती कशी काय दिलीत बुवा, तुमच्या इथं तर आजूबाजूला एवढी झाडी आहे की सूर्याची किरणं खिडकीतून आत प्रवेशच करू शकत नाहीत, मी प्रश्न उपस्थित केला. तेवढ्यासाठी बाबा रे, तेवढ्यासाठी मी शेजारच्या बंगल्याच्या टेरेसवर भर दुपारी 2:30 वाजता 2.5 तास आरसा घेऊन उभा राहिलो आणि तिथून प्रकाशाची तिरीप नेमकी मानसीच्या चेहऱ्यावर टाकायचो आणि ती त्या उन्हात पेपर लिहिण्याचा सराव करायची. एकदा तर उन्हामुळे मला घेरीच आली, पण मी मागे हटलो नाही. दुसऱ्या दिवसापासून एका हातात छत्री आणि दुसऱ्या हातात आरसा असं घेऊन पुन्हा उभा राहिलो. रश्मी म्हणाली, सगळ्या सिच्युएशनचा विचार करावा लागतो. माझी भाची परवा सांगत होती, तिच्या 10वीच्या परीक्षेत सुपरवायझरच बाहेर व्हरांड्यात वेड्यासारखा मोठ्या आवाजात पाणी देणाऱ्या पोराशी गप्पा मारत होता.
मी यांना म्हटलं, मानसीला आपण हीही प्रॅक्टिस दिली पाहिजे. एवढं बोलून रश्मी भानावर आली. म्हणाली, मगाचपासून मीच बोलते, आता तुम्ही दोघं गप्पा मारा नेहमीसारख्या मोकळेपणानं. नंतर ती मानसीला म्हणाली, मानू बेटा जा आता सायन्सचा पेपर सोडवायला घे बघू. आता हे आणि काका चांगले 2.5 तास गप्पा मारत बसतील. मानसी आतल्या खोलीत गेल्यावर रश्मी माझ्याकडे वळून म्हणाली, हा तुम्ही करा सुरू तुमच्या गप्पा. माझी तर वाचाच बंद झाली. झालं.